दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला वेगवेगळी आश्वासनं दिली, मात्र पाच वर्षात त्याबद्दल काहीच केलं नाही. त्यामुळे आता मूळ प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी पंतप्रधानांपासून भाजप नेत्यांकडून प्रयत्न चाललेत, ही चिंतेची बाब असल्याचं ज्येष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून पंतप्रधानांपर्यंत सारेच जण महत्त्वाच्या प्रश्नाला बगल देऊन जवानांच्या शौर्याचा उपयोग सत्ता मिळवण्यासाठी करतायत. त्यांच्याकडे आता विकासाचं म्हणून सांगण्यासारखं काहीच नसल्याचं पवार म्हणाले.
त्यांची जेव्हा अंत्यविधीच्यासाठी बॉडी झाली होता त्याच्या आदल्या दिवशी त्या दिवशी प्रधानमंत्री पांढरकवड्याला शेजारी होते चाळीस किलोमीटर. पण त्यांना असं वाटलं नाही की देशाच्यासाठी सर्वस्व देणारे हे तरुण होते आणि त्यांचे प्राण गेले, त्यांची डेड बॉडी त्या ठिकाणी येते, त्याचा काहीतरी आपण जाऊन त्या कुटुंबियांना आधार द्यावा, सांत्वन करावं, पण ते त्यांनी केलं नाही. आणि आज या सगळ्या शौर्य दाखवणाऱ्या जवानांच्या शौर्याचा आणि त्यागाचा लाभ राजकारणासाठी करायचा उद्योग यांनी सुरू केलेला आहे. जर आज हे सांगत असतील की त्यांच्यासाठी मतदान करा, त्याचा अर्थ स्वच्छ आहे की ह्यांच्यासाठी जे प्रधानमंत्री आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी आहेत, त्यांनी लोकांना दिलेल्या कुठलंही आश्वासन खऱ्या अर्थानं पाळलं नाही, म्हणून लोकांचा जो संताप आहे तो संताप भावनेचा विषय करून जवानांच्या त्यागाकडे डायव्हर्ट करून त्याचा रस बसून राजकीय स्वार्थ हा साधण्याच्या संबंधीचा प्रयत्न हा आज या ठिकाणी या लोकांचा चाललेला आहे, तो अत्यंत निषेधार्ह आहे. या देशात असं कधी झालं नाही की जवानांनी त्याग केला आणि त्याचा म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये माणसं म्हण आहे की चालू लोणी खाणारे, ही ॲटिट्यूड आज या ठिकाणी घेतलेली आहे आणि हे लोकांना अजिबात पसंत नाही. तर हे सगळं म्हणजे बारामती तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांनी सातत्यानं एक भक्कमपणाची भूमिका घेतली काही विचाराला, आणि त्या विचाराला भक्कमपणाने त्यांनी सातत्यानं पाठिंबा दिल्यामुळं सत्ताधारी पक्षाचं काही काम यशस्वी होत नाही आणि त्यामुळे हा सगळा मारा या ठिकाणी करण्याच्या संबंधीचा हा प्रयत्न या ठिकाणी दिसतोय. पण मी इथं आल्यापासून मला काही लोक भेटले, त्या सगळ्यांच्या त्याची उलटी रिॲक्शन आहे. आता आमच्यावरच एवढा मारा करतायत तर ठीक आहे, यावेळी आम्ही नेहमीच्या पेक्षा आणखीन जास्त मतदान करू आणि यांना धडा शिकवू, अशी चर्चा लोकांच्यात आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.